इअरबड्स आणि हेडफोनच्या दीर्घकाळ वापरामुळे कानांना इजा, हे तुम्हाला माहिती आहे का? आजकाल तरुण तरुणी मोबाईल, नेकबँड आणि इअरबड्स जर तुम्ही वापरत असाल तर त्यामुळे तुम्हाला कानाला इजा होऊ शकते आणि बहिरेपणा हा कायमचा येऊ शकतो. आजकाल सर्रास सगळेच जण तरुण तरुणी स्पेशली नेकबँड आणि इयरबड्सचा हा जास्तीत जास्त वापर करतात आणि त्यामुळे कानामध्ये इन्फेक्शन होणे किंवा कानामध्ये इजा होणे किंवा कान दुखणे किंवा संसर्ग होणे हे प्रमाण वाढले आहे. जे तरुण तरुणी हेडफोन्स वापरत आहेत आणि गाणी ऐकत आहेत आणि त्यांचा जर हेडफोनचा आवाज एकशे तीस डेसिबलपेक्षा जास्त असेल तर त्याच्यामुळे कानामध्ये वेदना होणे किंवा कानाच्या पडद्यावर त्याचा परिणाम होणे आणि ऐकण्याची क्षमता गमावणे इत्यादी गोष्टी होऊ शकतात. आवाजाची पातळी नियंत्रित करणे आणि सुरक्षित ऐकण्याच्या सवयी विकसित करणे, तसंच संसर्ग टाळण्यासाठी कानाची स्वच्छता खूप महत्त्वाची आहे आणि दुसऱ्यांचा इयरफोन कधीही वापरू नका, कारण त्यामुळे तुम्हाला संसर्ग होऊ शकतात, कानामध्ये वेदना होऊ शकतात. इयरफोन्स, हेडफोन्स आणि इयरबड्स याचा दीर्घकाळ वापर हा तुम्हाला कानाला घातक ठरू शकतो आणि त्यामुळे गंभीर समस्या निर्माण होऊ शकतात.